shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहर विधानसभा मतदारसंघाची जागा महाविकास आघाडीत नेमकी कोणाला याचा फैसला झालेला नाही. या जागेवर शिवसेना व काँग्रेस सातत्याने दावा करीत आहे. दरम्यान शिवसेना ठाकरे गटातील स्थानिक पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी या कामाला लागण्याच्या सूचना ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना दिल्या. त्यामुळे महाविकास आघाडीत नगर शहराची जागा शिवसेनाला सोडण्यात येईल अशी चर्चा रंगली आहे. शहराचे नगरपालिकेचे रूपांतर महानगरपालिकेत होत असताना विविध विकास कामांसाठी शासनाचे विशेष पॅकेज मिळत असते. मात्र शहराला एक रुपया मिळालेला नाही. त्या काळातील लोकप्रतिनिधींनी शासनाकडे पाठपुरवठा करणे गरजेचे होते. त्यामुळे आपल्याला मूलभूत प्रश्नांपासून विकासाची कामे करावी लागत आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी आणून शहर विकासाचा बॅकलॉग भरून काढला आहे. एक एक प्रश्न हाती घेऊन नियोजनबद्ध व कायमस्वरूपाची विकास कामाची कामे मार्गी लावली जात आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले आहे. बोलेगाव येथे मनपा स्थायी समितीचे माजी सभापती कुमारसिंग वाकळे यांच्या प्रयत्नातून आयुष्यमान आरोग्य मंदिराचे उद्घाटन झाले होते. त्याप्रसंगी ते बोलत होते. घरासमोरील पाण्याच्या टाकीत बुडून 3 वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू झाल्याची घटना रविवारी दुपारी घडली. समर इम्रान शेख असे मयत चिमुकल्याचे नाव आहे. रविवारी दुपारी समर हा घरासमोरील रस्त्यावरील पाण्याच्या टाकीत बुडाल्याची माहिती त्याच्या नातेवाईकांना समजल्यानंतर त्याला बाहेर काढण्यात आले. त्याला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केले, मात्र तो मयत झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. केंद्र शासनाने Ministry of Housing and Urban Affairs मंत्रालयाअंतर्गत सुरू केलेल्या PME बस सेवा योजनेअंतर्गत नगर शहराला 9 मीटर लांबीच्या 40 इलेक्ट्रिक बस मंजूर झाल्या आहे. या बससाठी केडगाव येथे बस डेपो आणि चार्जिंग स्टेशन उभारण्यात येणार आहे. ही दोन्ही कामे पूर्ण झाल्यानंतर इलेक्ट्रिक बस शहरातून धावणार आहेत. नगर शहरामध्ये शासनाच्या माध्यमातून विविध भागात 18 दवाखाने तयार होत असून नागरिकांच्या घरापर्यंत आरोग्याच्या सुविधा घेऊन जाण्याचे काम केले जात आहे. बोलेगाव येथे आयुष्यमान आरोग्य केंद्र सुरू झाले आहे. आपले आरोग्य सुदृढ निरोगी राहावे यासाठी नागरिकांनी व्यायाम व चांगला आहार घ्यावा, तरी नागरिकांनी आरोग्य केंद्राचा लाभ घ्यावा असे आवाहन आयुक्त यशवंत डांगे यांनी केले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.